एक वाटा दाखवा.
बाबा तू असतारी कुठं?
काय बोलता बाबा, एवढी मोठी वाम घेतली आज, कितीला भेटली? 1000 रुपयाला. किती किलो आहे? 3 किलो 1000 रुपयाला, 3.5 किलो. हे बघा इथे हेकरू मासा बघताय, कसं देते हे?
हे 400.
400 रुपयाला सर्व आहे. कसं आहे वाटा? हे बघा इथे दादा आहे, दादा जो होलसेल मध्ये कोलंबी देतोय. कशी देतस ही पाटी?
तर जो पण मेडिसिन होते तो एकदम ऍक्टिव्ह झाला. आम्हाला काय वाटलं की तो एकदम ठीक होतोय आणि पण आम्ही खूप फील केलं की आम्ही पाहिजे होतो त्याच्यासोबत त्याच्या लास्ट क्षणामध्ये.
हा हा
3 ते 4 मिनटं मी मस्त मसाले शिजून घेतलेले आहेत. तर आता आपण आपले जे खेकडे ते ॲड करूया.
मस्तपैकी चिंबोऱ्या साफ केलेल्या आता स्नेहा रेसिपीमध्ये ऍड करते. सुगंध एवढा भारी सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला. आता काय करते, कोथिंबीर.
हो.
तर हे बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे स्नेहाने. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो खूप दिवसानंतर आज आपण आलो Uran Naka Panvel फिश मार्केटमध्ये. जेव्हा पण आपण या मार्केटची व्हिडिओ बनवतो ना, एक्झॅक्टली मार्केट कुठे आहे सांगतात. तर बघा ही जर तुम्ही व्हिडिओ बघताय आणि या मार्केटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना, तुम्हाला फक्त रिक्षावाल्याला एवढंच बोलायचं आहे का आम्हाला Uran Naka Panvel फिश मार्केटमध्ये जायचं आहे, तो बरोबर तुम्हाला या Fish मार्केटमध्ये घेऊन येईल. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि एक्सप्लोअर करूया, बघूया आज आपल्याला काय रेट भेटतात या मार्केटमध्ये, काय रेट बघायला भेटतात या मार्केटमध्ये. हे बघा ही मासलीची गाडी आली, गोरे पाण्याची मासली वाटते इथे. कुठली मासली आहे? गोरे पाण्यातली. गोरे पाण्यातली कुठं आली? कुठं? बारामती का? हे बघा इथे वरस मासा बघताय. काय बोलता कशात, कितीला आहे वाटा? 300 रुपयाचा वरस माशांचा वाटा. बघा किती मस्त, एकदम फ्रेश आहे ते बघा, छान वाटा लावलाय. आणि हा वाला, हा 200 रुपयाला. हे काय शिंगाले आहेत?
शिंगाले
कशा देतो शिंगाले यावऱ्या?
400ला वाटा.
400 रुपयाचा वाटा आहे शिंगाल्यांचा. बाबा बावऱ्या इकायला नाही माझ्या यावऱ्या, भरपूर आहे 400 रुपयाच्या. आत्ताशी मार्केट लागतोय इथे. बघा हे काका आहेत, काकांजवळ चिंबोरे आहेत. कसं आहे चिंबोऱ्यांचा वाटा ह्यो?
600 रुपये.
600 रुपये. ओके, 600 रुपयाचा. हे बघा या गोऱ्या पाण्यातल्या चिंबोऱ्या, गोऱ्या चिंबोऱ्या बोलतात त्यांना. ताई कशा देता? 500ला वाटा. एक वाटा दाखवा.
बाबा तू असतारी कुठं?
काय बोलता बाबा, एवढी मोठी वाम घेतली आज? कितीला भेटली? 1000 रुपयाला. किती किलो आहे? 3 किलो 1000 रुपयाला.
3.5.
3.5 किलो. अच्छा अच्छा, 1000 रुपये. उपवास ना, श्रावण होता पूर्ण, मग नंतर गणपती आले बघता ना. आणि काशीला पण गेलो होतो ना, तर त्याची मुलं सगळे बघतात का?
दे लवकर चाल.
500 रुपयाला वाटा.
त्या तिला बोललो 300 लाव ना.
हा बरोबर, 300 रुपये बरोबर आहे.
हा, मग यो पण घेल, मी पण घेता. मला दोन दे. त्याला किती पाहिजे?
मी नंतर येऊन घेईन इथंच.
दे मला दोन, चाल ते.
2, 4 आणि 6 आहेत.
400ला दे मग काय आता 400 नको, 700ला दे.
एक वाट्यामध्ये 6 चिंबोरे आहेत.
चल चल, दोन जोडी दे.
तर मार्केट आत्ताशी लागतो इथे. हे बघा, हे बघा, ही कोलंबी आहे ना, 500 रुपये किलो. साईज बघा कोलंबीची. किती कमी होतील ताई? हा मोठे आहे कोलंबी. चिंबोऱ्या मस्तपैकी गाड्या आलेल्या आहेत. काशिया काय बोलता? ठीक ना? फेमस झालास तू? हा फेमस झालास.
जाम फेमस झालोय.
अच्छा,
याला घेऊन जा ए बाबा, याला घेऊन जा तुझ्या बरोबर.
जाते ना घेऊन. हे बघा, बोंबीलची पाटी उतरवली. आज काय काय आहे?
बोंबील आहे, पापलेट आहे, कोलंबी आहे.
हे बघा बोंबील बघा, आपलाच मित्र आहे सप्लायर. कितीला येऊ करतोस वाटा? बोंबीलची साईज पण बघा किती मस्तपैकी बोंबीलची साईज आहे.
आता 8 वाट होती 1200ला.
8 वाटे होतील 1200ला एक वाटा. हे बघा, हा 1200 रुपयाला वाटा आहे.
अजून येतील त्यात.
अजून येतील का? बोंबीलची साईज पण बघा किती मस्तपैकी आहे. हे बघा इथे बोंबील बघताय. ताई कितीला वाटा आहे? 100 रुपयाला वाटा. मस्त फ्रेश आहेत बोंबील. या साईडला टायगर प्रॉन्स बघताय.
तुझा जमेल कांचा आहे.
कितीला ही माकली? 300 रुपयाला. हे बघा ही माकली आहे ना 300 रुपयाला.
घे बाबा घे, हे बाबा घे.
ना मी व्हिडिओ शूट करते. हे बघा इथे हेकरू मासा बघताय. कसं देते हे?
हे 400ला.
400 रुपयाला सर्व आहे हेकरू. आणि इथे तुम्ही टुना Fish बघताय. कसं देता? 800ला जोडी. 800 रुपयाला जोडी टुन्ना Fish, कुपा मासा.
बघा इथे वरा मासांचा वाटा बघताय. कसा आहे वाटा? 700 रुपये. 600ला देणार. आणि हा 500ला. 500 रुपयाला आहे हा वाटा. बोईट मासा बघा किती मोठा आहे. खाडीतली मासली वाटते ही. हा बोईट मासा कितीला आहे? 300 रुपयाला. तर आपण ना रेसिपीसाठी ना गोऱ्या चिंबोऱ्या बघतोय. 300 रुपयाला वाटा आहे. ह्या वाला द्या. तर आपण ना हा 300 रुपयाचा वाटा घेतलेला आहे ताईकडनं. कुठच्या आहात ताई तुम्ही? हा चौ कुठं आला? अच्छा, चला thank you. नमस्कार.
600.
तर दादांजवळ बघा सुरमई आहे, पापलेट आहे, रावस, पुन्हा कोलंबी.
या आता तुमच्याकडनंच घेतो सगळं काय आहे ते. ओके आहे ना पण?
पापलेटची साईज मस्त आहे ही वाली. 900 रुपये किलो का?
द्या थैली द्या, मी देतो.
750. सुरमई कशी देता हो? 700 रुपये किलो. रावस 700, 800 रुपये किलो. ओके. बाबा बाबा
या बोलते की हिला एक वाटा बसून सांगितलं. आणि मी काय बोलते, मला एक शुक्रवारी तारमासा आणशी लावायला पाहिजे हो.
कसला मोठा मासा आहे. तार मासा ना?
हो, 1500 1200.
कसं देता हो यो? 1500 1200. ओके.
दादा आलाय ना, बोंबलल तो म्हणा. काशा मी तुला फोन करीन मग.
होलसेल रेट आहे का यो?
होलसेल.
मी हिला दे.
तशी आम्ही बोटी, तशी बोटी आम्ही 100 रुपये विकतो अशी.
अच्छा. पुरीना मजा विजा केली का नाही मग?
रास मजा गेली.
रास मजा केली.
नाच नाचलू कमी नाही केला नाच.
हा, बोंबील मी बोंबील न्यायचा.
बोल ना, रास नाचलू कमी नाही केला बोल. इकडे तिकडे
हे माझा डोका दे म्हणा.
हे पाटली.
हे बघा इथे दादा आहे, दादा जवळ होलसेल मध्ये कोलंबी देतोय. कशी देतस ही पाटी?
पाटी 1500 रुपये.
1500 रुपये. आणि प्रॉपर 5 किलो 1500 रुपये.
प्रॉपर 5 किलो. आणि होलसेल जे बसतात नाही विकायला ते आमच्याकडूनच घेऊन जातात.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही होलसेलर आहात.
हा.
अच्छा, तर दादाकडनं कोलंबी घेतात आणि असे बाहेर विकायला बसतात. दुसरा काय आज?
बारक्या ते बघ, आता संपले.
आज संपलं बोंबील?
बोंबील अजून आहेत, पापलेट आहे, सुरमई आहे.
बोंबील कसं देता हो पाटी?
बोंबील 1200.
किती किलोची असेल ही?
10 किलो.
10 किलो 1200 रुपये. अरे वा, 10 किलोची वर भारी आहे मग रेट.
10 किलोचे वर आहे.
त्यात तुम्हाला आखी पाटी घ्यायला लागते ना.
पाटी घ्यायला लागेल फक्त ना.
हा, आखी पाटी घ्यायला लागते. दादाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.
Thank you, thank you. मांदेली बघताय. मांदेलीचा वाटा कसा देतात ताई? 100 रुपयाला. 50ला एक. अच्छा, 50 रुपयाला एक, 100 रुपयाला 2 वाटे. आई काय टायगर प्रॉन्स आहेत ना, करपाली बोलतो ते आपण. कसे दिले या? 300 रुपयाला 2 वाटा. आणि हे बघा इथे पापलेट बघा, यांना खवले लागले. खवलेवाले आहेत ना हे पापलेट? कसे देतो हे? 600ला, 500ला 5. मस्त छान वाटा आहे. आणि हे बघा इथे या बघताय ना रिबिन Fish, याला वाकट्या बोलतात. कसे देतो? 100 रुपयाला वाटा. छान वाटे लावलेले आहेत. तेच द्या, कट मी घरी करणार. हा, 100 रुपयाचे बोंबील घेतलेले आहेत. तर आता थोडा वेळ अगोदरच मी मार्केटमधनं घरी आलो. सानूला पण आता स्कूलमधनं घेऊन आलोय. लिची सोबत खेळते ती.
हो.
आणि
तर आज आपण आहे ना काळा वाटणवाला आपला खेकड्याची रेसिपी दाखवणार आहोत.
आपण ऑलरेडी अगोदर दाखवली का कधी? नाही ना?
नाही, ही थोडीशी वेगळी करते मी आज, कारण नेहमी आपण कसं हे करतो म्हणजे काले खेकड्याचे ना मी मसाला करते ब्लॅकवाला, पण आज आपण काला वाटण करणार आहोत.
हा,
मी तुम्हाला वाटणची पण रेसिपी दाखवणार आहे.
दाखव. हे बघा, हे खेकडे आणलेत आपण मार्केटमध्ये.
किती आवाज करतात हे.
हे बघा, मार्केटमधनं आणले काले खेकडे 300 रुपयाचे.
कितीला मिळाले?
आणि बोंबील पण आणले. बोंबील मी साफ करून ठेवले फ्रीजमध्ये.
तर काय करायचं, आत्ता करायचे का तर रात्री बनवायचे ते?
हे काय बोंबील रात्री बनवताल ना?
आत्ता बनवू का रात्री फ्राय करू?
चालेल, मग रात्रीच बनवा.
आता क्रॅब खाऊया ना आपण.
चालेल, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काल्या खेकड्याची रेसिपी बघायला भेटणार आहे.
हो
हा, किती डोक्यावरनं टेन्शन गेलाय तुम्हाला माहिती असेल. आपलं किती व्हिडिओज लेट झाले ना ये वेळेस.
हो. तर आम्ही काय व्हिडिओ काय वगैरे बनवलेली नाही. काय माहिती आहे का, आम्हाला सिंपत्ती घ्यायला असं आवडत नाही आहे. आपला मँगो गेलेला आहे, पण आम्हाला असं वाटलं की शांत बसूया आपण, लिचूला जास्त असं टाईम देऊया आणि काही गरज नाही आहे.
हा. हम्म.
आता जे झालं आहे आपण ते परत परत बोलून आम्ही इतके टेन्शनमध्ये होतो, जेवत पण नव्हतो आणि सानू कंटिन्यू रडत होती. आम्ही तिला समजवलं आणि आपण काशीमध्ये जाऊन आलो आहे, तर आपण मणिकर्णिका घाटला पण गेलेलो.
हम्म.
तर खूप साऱ्या गोष्टी आम्हाला समजल्या की ज्या व्यक्तीचा जन्म झाला आहे किंवा ज्या जीवला जन्म झालाय त्याला कधी ना कधी मृत्यू आहेच, म्हणजे लिहिलेलाच आहे.
हम्म. आता विषय निघाला ना, तर मग मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. जेव्हा आपला मँगो आपल्याकडनं गेला ना, तेव्हा सानू आणि स्नेहा खूपच रडवते, खूपच रडवते.
तुम्ही पण रडत होते, इमोशनल स्वतःला.
मी म्हणजे मी कसा सावरतोय माहितीये ना, तर भरपूर रडवते. तर मी यांना सांगितलं, बघ या ज्या पृथ्वीवरती, या सृष्टीवरती ज्याने पण कोणी जन्म घेतला, मग तो प्राणी असो, पक्षी असो, नाहीतर मनुष्य असू दे, एक ना एक दिवस सर्वांना जायचं आहे. मग स्नेहा म्हणायला लागली का मग तो आपण असता वेळी का नाही मग ते झालं, आपण एवढं दूर असता वेळी का झालं?
हो.
मग स्नेहाला मी काय म्हणलं, बघ मृत्यू प्रत्येकाचा ठरलेला आहे, पण तो मृत्यू कधी होईल, कुठे होईल हे आपण नाही सांगू शकत.
मी कसं होतं माहिती आहे का, बाबांना काय मी प्रे केलेला, जेव्हा बघा मँगोला आपण खारघरवरून आणला तेव्हा आमचा असा होता की बाबा मँगो खूप पेनमध्ये आहे, त्याला एकतर बरा तरी करा किंवा त्याचा मृत्यू लवकर हे करा, कारण पेन नाही झाला पाहिजे.
हा, लवकर आहे, त्यांना पेन नका देऊ. हा हा, गॅस बंद कर.
बघा मी हेच बोलत, कारण मी माझ्या सोनूचा बघितलेला आहे आणि ते गणपतीच्या टायमिंगला झालं, ते मला सगळं रिमाइंड होतं ना, मला तीच भीती होती की आपला मँगो म्हणजे आपला सोडून नाही झाला पाहिजे.
हो बरोबर आहे.
आणि आम्ही मग मेडिसिन वगैरे केले, तर जो पण मेडिसिन होते तो एकदम ऍक्टिव्ह झाला. आम्हाला काय वाटलं की तो एकदम ठीक होतोय, रिकवर होतोय.
हा हा, आणि आता ही विषय निघालाय म्हणून आपण बोलतोय. आम्ही ठरवलेलं का आम्ही बोलणारच नाही, पण आता विषय निघाला म्हणून बोलतो.
बोलणारच नाही. हो.
तर आपण बघा जेव्हा मँगो आजारी होता, मग नंतर त्याला आणला आपण बँड्राला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरनी काय सांगितलं माहिती का, आपण प्रयत्न करू, म्हणजे त्याच्या पोटामध्ये तो पॉइझन ना तो आस्ते आस्ते पसरत चाललेला.
पसरत चाललाय. हो.
तर डॉक्टरनी काय शुअरली सांगितलं होतं का हा वाचेल म्हणून, पण आपण प्रयत्न करू असा डॉक्टरनी सांगितला होता. आणि आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये असं पण सांगितलं होता, आम्ही जोपर्यंत इथं आहोत बस तो चांगला झाला पाहिजे. आम्ही जर ट्रिपला जातोय ना तो चांगला चांगला होऊन झाला पाहिजे, काय झाला नाही पाहिजे.
आणि त्याला काय झालं नाही पाहिजे. आणि आम्ही येणार त्याला डॉक्टरकडे पण घेऊन जाणार मंडेला. आम्ही बोललेलो 31 तारखेला आपण ज्या दिवशी जायचं होतं तुम्ही बघाल एअरपोर्टवाला जो व्हिडिओ आहे आपला प्लेनवाला फ्लाईटवाला, त्याच्यात आम्ही बोललोय.
हा, असं पण जे ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशी. हा, तर आम्ही काय सांगितलं की थोडीशी तब्येत डाऊन वाटते. आम्ही डॉक्टरच्या इथे फोन केला, त्याही सांगितलं की तुम्हाला जी औषधं दिली ना ती तुम्ही कंटिन्यू करा, तुम्ही 1 तारखेला जेव्हा येणार तेव्हा तुम्ही त्याला रिटर्न घेऊन या तिथे डॉक्टरकडे. हे सुद्धा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं. पण ते बोलतात ना त्याचा क्षण तो शेवटचा होता आमच्या सोबतचा.
लिहिलेला होता. हो.
आणि
आणि हर्षद दादांची पण याच्यात काहीच चुकी नाहीये, त्यांनी भरपूर केअर घेतली.
हा, भरपूर म्हणजे भरपूर केअर घेतली.
जसं आम्ही प्रेम करतो, जीव करतो, ते पण डेली आम्हाला अपडेट देत होते की फर्स्ट डे, सेकंड डे, मँगोचा थर्ड डे.
हा
पण कधी झाला मँगोचा सॅटर्डे आणि आपल्याला यायचं होता संडेला, तर मँगोची एकदमच तब्येत डाऊन झाली.
हा
सकाळपासून दादा आम्हाला सारखा कॉन्टॅक्ट करत होते की असं झालंय, मँगो जेवत नाहीये, त्याचा एक डोळा बंद झालेला आहे.
हा,
तर आम्हाला ते फील होत होता,
आम्ही डॉक्टरना फोन केला, डॉक्टरना फोन करून सांगितलं का खूप एमर्जन्सी आहे, मँगोचा कॉन्टॅक्टच नाही झाला.
कॉन्टॅक्टच नाही डॉक्टर सोबत.
आम्ही त्याचे रिसेप्शन असतात ताई, त्यांना पण फोन करून सांगितलं का प्लीज भरपूर अर्जंट आहे, मँगो राहणार नाही, खरंच डॉक्टरची खूप गरज आहे. ते बोलते मी ट्राय करते असं त्या रिसेप्शन तर त्यांचा काही रिप्लाय वगैरे नाही आला.
तर तिने सांगितलं ताईनी की तुम्ही मॅडमला पण मेसेज करून बघा रिप्लाय देतात का, कारण ते इथे कुठे कोलकाताला गेले सर्जरीसाठी.
मेसेज करा. हा स्नेहाने. कोलकाता.
तर आम्ही तिला मॅमला पण मेसेज केला, पण तिने काय मॅमने सीन केलेलं नाही. तर आम्हाला ते खूप वाईट वाटला की त्या टाइमला खरंच गरज होती.
हा,
बघा पैसे कसे आपण, त्यांनी बोलले असते की तुम्ही पैसे द्या, आम्ही त्या टाइमला पैसे पण दिले असते, पण आम्हाला असं होतं की कॉन्टॅक्ट करा, काहीतरी तुम्ही याच्यावरती सजेशन द्या आम्हाला, काहीतरी सोल्युशन द्या की बाबा तू हे कर, थोडंसं त्याला ट्रीटमेंट करा.
पैसे पण दिले असते. सजेशन द्या जेणेकरून तो डोले बिले उघडू शकतो.
एक दिवसाचीच गोष्ट होती, सेकंड डे आम्ही दुपारपर्यंत येणार होतो, आम्ही सगळं बघितलं असता.
हा. आणि लिचू आणि मँगो ज्या दादाजवळ होता, हर्ष दादा, त्यांनी पण दादानी भरपूर ट्राय केला. त्याच्या इथले दोन पेट शॉप आपलं काय वेट आहे त्यांच्या इथं पण कॉन्टॅक्ट केला.
वेट आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं, पण ते पण बोलले की आउट ऑफ टाउन आहेत, तर कोणच पॉसिबल नव्हता.
तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. म्हणजे ते मृत्यू लिहिलेला होता.
हो. आणि पण आम्ही खूप फील केलं की आम्ही पाहिजे होतो त्याच्यासोबत त्याच्या लास्ट क्षणामध्ये, कारण कसं आहे आम्ही खूप इमोशनल होत होतो आणि खूप रडलो आम्ही तेव्हा पण.
हा.
पण कसं आहे सारखं सारखं रडून सानूला आपण दाखवायचं नाही आपल्याला.
आणि त्यानंतर तुम्ही आपला ब्लॉग सुद्धा बघितला असणार. आम्ही एअरपोर्टचा कधी ब्लॉग टाकला, आपण वाराणसी प्लेनने प्रवास केला तो, मग त्यानंतर आपण काहीतरी 5व्या दिवशी व्हिडिओ अपलोड केले. आम्ही एवढ्या दुःखामध्ये होतो ना का आम्हाला ना ते बोलतात ना भरपूर हार्ड झाला होता आम्हाला ते आहे.
हो, वाटतच नव्हता. आणि हे तर मला बोलले की स्नेहा आपण काशीचा ब्लॉग एक पण अपलोड नाही करायचा, पण आपला कसं आपण डील केला असते, ब्रँड कोलॅबरेशन असतात, तर ते आपल्याला करावा लागतोय, कारण नाही केलं ना.
एक पण नाही अपलोड करायचं. हा. आणि जर ते केलं नसतं ना तर आम्हाला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलं असतं.
हो, तर खूप
ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलं असतं तर म्हणजे फ्युचर मध्ये कुठलेही आपल्याला ब्रँड हे नसतं केलं, काय अप्रोच नसतं केलं.
अप्रोच नाही केला असता.
हा.
आणि कसं आहे ना, जेवढं तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवतो, तुम्हाला छोटे छोटे मुवमेंट्स असतात ते तुम्ही बघताय, पण ऑफ कॅमेरा आम्ही तुम्ही फक्त 20 मिनिटाचा व्हिडिओ बघताय, पण आम्ही कसं फील करतोय, आम्हाला किती वाईट वाटतं ते आम्ही तुम्हाला शेअर नाही करू शकत एवढा.
बरोबर. तुम्ही बोला ना, एक प्रकारे आम्ही ना भरपूर ट्रेस मध्ये गेलो होतो ना, तर त्याच्यात ना आम्ही आता निघालो.
हो, आम्हाला असं होता की फक्त आता कसं आहे मँगो तर गेला, पण आम्ही लिचूला एवढं जीव लावायचं, एवढं तिला टाइम द्यायचा आहे. तर आम्ही आता कसं लिचू थोडा स्टेबल होते, तिला पण थोडं दुःख आहे की मँगो कुठे गेलाय, कारण दादानी तिला दाखवलंच नाही शेवट पण मँगोला काय झालं म्हणून तिला वेगळा ठेवलेला घरात.
हा. हा.
तर तिला थोडंसं आहे की मँगोला याई काय केला, ती थोडंसं घाबरते, पण होईल ती थोडंसं, आपण तिला टाइम देतोय.
हा.
तर हेच गोष्टी आहे बस. अजून मग फक्त एवढंच की तुम्ही लोक बोलू नका की तुम्ही गेले नसते तर असं झाला नसता.
कारण कसं आहे माहितीये का, तुम्हाला जे आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवलं ना ते तेवढंच तुम्ही बघताय. आता दादा पण आला होता, दादानी कसं ना आपल्याला ऑब्झर्व केला जेव्हा लिचीला घेऊन आला तेव्हा सानूला जाता जाता हग पण केले ना.
हो हो, हग केला आणि बोलला तुला मी तुझा मँगो परत देईल का, कारण त्याला फील झाला ना की हे लोक कुठे ना कुठे त्यांचं दुःख लपवतात. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळी काय ते ऑन कॅमेरा आपण बोलायचा, रडायचा, आपले प्रॉब्लेम हे करायचे, कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहे, आम्ही मान्य करतो.
हा.
पण कसं ना, तुम्ही कधीतरी तुम्ही चांगला बोलला, मँगोसाठी खूप प्रे केला, पण तुम्ही आता अगेन्स्ट बोलताय की तुम्ही गेले नसते तर तुम्ही चुकीचा केला, तर कुठे ना कुठे आम्हाला असं गिल्टी फील होतं की आम्ही ब्लेम तुम्ही आमच्यावरती करताय.
हा. आणि जेव्हा तुम्ही आमच्यावरती ब्लेम केला तर काय झालं माहितीये का, ती गोष्ट ना आम्हाला हर्ट झाली, आमच्या पण मनाला वाटायला लागलं, फील झालं का बरं.
हर्ट झाली, कारण आम्हाला पण ते फील झाला की हा बाबा आम्ही गेलो नसतो तर मँगो वाचला असता. बघा माणसं निघून जातात, पण त्या गोष्टी जर कोणी हे केलं ना रिवाइंड, तर ते आपल्याला पण तसं गिल्टी फील होतंय की बाबा सगळे बोलतात म्हणजे काहीतरी आहे, मँगोला आपली गरज होती आणि आपण निघून गेलो. पण आम्ही दादाकडे देऊन गेलो ना, आम्हाला माहिती होती की एकदम सेफ हँडमध्ये आम्ही त्याला देऊन चाललोय, तो आमच्यापेक्षा जास्त केअर करतोय.
हो.
तर त्याने मेडिसिन वगैरे प्रॉपर दिली, पण मँगोचा तर टाइम नव्हता. म्हणजे मँगो स्ट्रॉंग होता खूप, तो दाखवत होता की मी बरा झाला, पण तो बरा नव्हता हे आम्हाला कळला आणि तो निघून गेला आणि आम्ही नसताना गेला, त्याचंच आम्हाला वाईट वाटलंय.
हा.
दुसरा काय नाही, भरपूर बोललोय.
हा, मग नंतर आम्ही तेव्हाच आम्ही काशीमध्ये होतो.
तर
मग नंतर मणिकर्णिका घाटवरती गेलो, बाबांजवळ त्याच्यासाठी प्रार्थना पण केली.
हो, की त्याच्या आत्माला शांती मिळू दे, कारण कसं आहे, तो आम्ही नसताना गेला तर कुठे ना कुठे असतात गोष्टी, आम्ही ते फील करतोय. तर
अजूनही मी तुम्हाला सांगतो, खूप जणांसाठी तो पक्षी असेल, पण आमच्यासाठी आमचा फॅमिली मेंबर होता.
फॅमिली मेंबर होता. हो, आणि शेवटपर्यंत आमच्या मनात त्याची आठवणी राहणार.
हा.
जसं मी माझं सोनू सोनू बोलतो, तुम्ही आता 3-4 ब्लॉगमध्ये ऐकला, सानू एवढी होती मी.
हा, तेव्हा.
आणि एक हे पण रिझन असेल की बाबांनी आपल्याला काशीमध्ये बोलून घेतला की माझ्या डोळ्यासमोर किंवा सानूच्या डोळ्यासमोर त्याचा मृत्यू झाला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी आम्हाला काशीमध्ये बोलून घेतला. आणि विचार करा ना, आम्ही संडेला यायचं आहे आणि सॅटर्डेचं संध्याकाळी हे झाला. बाबांना काहीतरी वाटत असेल ना.
आणि परत बरोबर. आणि खूप जणांनी म्हणजे कमेंट्स केल्या. आता आमच्या जागेवरती, आता मी कोणाला कंपॅरिझन नाही करत, पण खूप जण असं लगेच कंटेंट क्रिएट केलं असते. आणि आम्हाला कसं माहिती आहे का, सिंपत्ती गेन नव्हती करायची. तर आम्हाला जर सिंपत्ती जर गेन करायची, तुम्हाला असे असे कंटेंट दाखवले, सानू किती रडत होती, स्नेहा किती रडत होती.
हो,
मी जवळजवळ 20-30 ब्लॉग बनवले असते, पण आम्ही तसे नाही आहोत. आम्ही बघा, जेव्हा मँगो आजारी पडला ना, तेव्हा पण आम्ही हे करणार नव्हतो, पण टाकले.
4-5 दिवस ब्लॉग नव्हते टाकले, पण आम्हाला कुठे ना कुठे वाटलं की आपलं काम आहे, याच्यावरती आपलं घर चालतं, आपले मसाले ऑर्डर येतात.
काम आहे. तर रेसिपी नाही तर जाऊ दे, चला मँगोचे अपडेट देऊया.
हो
ते कारणाने कसं होईल, आपलं रुटीन स्टार्ट होईल याच्यावरती YouTubeवरती.
हो, आणि आपले मँगोचे मेमरीज पण राहिले आपल्यासोबत, ते आम्हाला कधी वाटलं तर आम्ही ओपन करून ब्लॉग बघू शकतात.
हा.
लिचूला आम्ही ॲक्च्युली नाही दाखवते, कारण ती आता थोडीशी स्ट्रेस आहे, पण नंतर हळूहळू आपल्याला वाटेल तेव्हा आपण बघू शकतो की आपला मँगो बेबी होता आणि आठवणी आम्ही याची हे करून ठेवलेली की आपण खूप प्रयत्न केले पण देवाने त्याच्या तिथपर्यंतच लिहिला होता म्हणून तो आपल्याला सोडून गेलाय.
हा.
बस, तर तुम्ही फक्त आता एवढंच गोष्ट करू शकता की त्याच्या आत्माला शांती भेटू दे, एवढंच फक्त प्रे करा, बस, दुसरं आम्हाला काय नको आहे.
हा. आम्ही पण आज, हा बोल ना.
आणि आता लिचूला पण आपण कमी कमीच दाखवणार, कारण कसं माहीत आहे का, आम्ही त्यांना 1.5 वर्ष पाळतोय, पण तुम्ही थोडा जरी बघितलं ब्लॉग, तुम्ही लगेच कनेक्शन बनवता त्यांच्यासोबत.
हा.
मग आम्हाला जेवढं वाईट वाटतं ते तुम्हाला पण वाटते, तर तुम्ही मग ते रिॲक्ट करतात.
वाटतं.
तुम्हाला कसं तरी बोलायचं आहे की तुम्हाला पण ते दुःख झालं, आम्हाला माहिती आहे मँगो गेला, तुम्ही एवढे दिवस त्याला बघत रिकवर करता, तुम्हाला दुःख झाला, मग तुम्ही ते रिॲक्ट केला पटकन की तुम्ही नसते गेले तर वाचला असता.
हा.
आम्हाला काहीच वाईट वाटलं नाही आहे, फक्त बोलताना थोडा आम्हाला वाईट नाही वाटलं पाहिजे एवढा मँगो गेलाय म्हणून बोलते, दुसरा कोणी काही कमेंट केला आम्हाला फरक नाही पडत.
हा.
फक्त तो गेला आणि तुम्ही कमेंट केला की तुम्ही गेले नसते तर असं झाला नसता, ते कुठे ना कुठे आम्हाला हर्ट झालाय खूप जास्त.
हा. हार्ड झाला. आणि मग त्याच्याने खूप काही अशा गोष्टी झाल्या, पण त्या आम्ही ब्लॉगमध्ये नाही दाखवल्या.
नाही दाखवले. हो,
आम्ही पुन्हा स्टेबल आता झालो आणि आता व्हिडिओ शूट करायला स्टार्ट केले.
तुम्ही बघा ना आता कबूतर वगैरे इथे आता तुम्हाला दाखव, एवढं आम्ही खायला वगैरे टाकतो.
हे बघा,
आम्हाला माहिती आहे आजार होता त्यांच्यापासून, पण मी डेली त्यांना चणा वगैरे जे मी लिचूला जेवण देते त्यांना पण देते, सगळे येतात.
हे बघा. हा. स्पॅरो येतात, चिमण्या येतात, वेगवेगळे पक्षी येतात.
आम्ही एवढा जीव लावतो, आम्ही जेव्हा प्राणी पक्षांनी एवढा जीव लावू शकतो तर माणसांना किती लावणार. म्हणून मी बोलते की आम्ही रिस्पेक्ट खूप करतो यूट्यूब फॅमिलीची, फक्त तुम्ही आमची फिलिंग समजून घ्या. जे काय झालं आता ते देवाने लिहिलेला होता, फक्त एवढंच.
हा.
आता आम्ही लिचूला थोडं कमी दाखवणार, कारण तुमचं कनेक्शन जास्त झालं नाही पाहिजे.
तर तुम्हाला पण खूप वाईट वाटेल म्हणून. तर कधीतरी अपडेट देत राहणार की लिचू मस्ती करते, खेळते, पण जास्त नाही दाखवणार बस.
हा, तर चला आता रेसिपीला आपण करूया सुरुवात. खूप आपण बोललो ना,
बोललो हो, आम्ही विचार केला की नाही बोलायचं, पण ते बोलून नाही राहत.
ते घडून आल निघलं आता ते.
आणि आपल्याला कसं आपली यूट्यूब फॅमिली सगळं सगळं शेअर करतोय. आता माझं तोंड पण हे झालंय बोलता बोलता, तर ते वाटलं की ठीक आहे बोलूया, थोडा मन हलका होईल आपला.
हा, तर काल्या खेकड्याची रेसिपी बनवण्यासाठी आता स्नेहा काय काय घेते ते मी तुम्हाला एकदा दाखवते. बघा, सर्वात पहिले पॅन गरम केलाय आणि पॅनमध्ये लसूण टाकलेले आहेत आणि मग त्यानंतर आळा टाकलेला आहे आणि मग त्यानंतर जिरा, थोडासा खसखस टाकलेला आहे आणि मग त्यानंतर अख्खे धने टाकलेले आहेत.
एक चम्मच एवढं टाकलं असेल ना.
ओके,
बघा मस्त असा खमंग सुगंध आला आणि मस्त रोस्ट झालेले आपले मसाले.
हा,
आणि आपण इथे साईडला काढू डिशमध्ये. तर बघा आपण रोस्ट केलेले मसाले पण इथे ॲड केले. भाजून खोबरा घेतलेला आहे अर्धी वाटी, 2 कांदे घेतले मीडियम साईजचे भाजून, 2 मिरच्या घेतले.
ओके.
आता आपण एक मस्त वाटण बनवून घेणार आहोत.
मग तू वाटण बनवून घे, तोपर्यंत मी मस्तपैकी या काल्या चिंबोऱ्या साफ करून घेतो. ओके,
चालेल. तर बघा आता आपले खेकडे पण मस्त साफ झालेले आहेत जसे पाहिजे. आणि इथे बघा मी नांग्यांचा ना रस्सा काय होतं वाटून नाही घेत, कारण त्याच्यात आपण रस्स्यामध्ये टाकलं ना कालवणमध्ये की खूप टेस्टी होते.
वाटण नाही घेणार,
पण सानूला कसं असं ती मागून मागून खाते, तर सानूसाठी सवय तोडून तोडून, तर तिला ते रस्सा जे फ्लेवर असते म्हणून तिला ते आवडते खायला तोडून.
कारण तिला ते चावून खायची सवय आहे ना. आणि मस्तपैकी एकदम ब्रशनी साफ करून घेतलेले आहेत हे खेकडे. हा,
बघा किती क्लीन झालेले मस्तपैकी.
कवट्या सगळ्या फेकलेल्या त्यांच्या. तर हे बघा, रेसिपीला आता सुरुवात करते स्नेहा. सर्वात पहिले कढाई गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर लसूण टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर टोमॅटो आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि मग त्यानंतर वाटण, वाटणमध्ये काय काय घेतलंय ते आम्ही ऑलरेडी तुम्हाला दाखवलेलं आहे. वाटण टाकून झाल्यावरती आता मस्तपैकी वाटणला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे.
तर आता मी कोकम पण ॲड केलं आहे. 3 ते 4 मिनटं मी मस्त मसाले शिजून घेतलेले आहेत. तर आता आपण आपले जे खेकडे ते ॲड करूया.
मस्तपैकी चिंबोऱ्या साफ केलेल्या आता स्नेहा रेसिपीमध्ये ॲड करते.
सानूची आज मजा आहे, भरपूर सारे आहेत ना.
हा, फॅट्स पण नाहीत बघा. आणि मस्तपैकी आता चिंबोऱ्यांना मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे.
बघा आता मस्त चांगल्या प्रकारे मी मिक्स केलेले मसाले आणि चिंबोरी मस्तपैकी. तर आता काय करणार, झाकण देते. झाकण आपण 5 मिनटं देणार आहोत, कारण जे मसाले आणि चिंबोऱ्यांचा फ्लेवर आहे ते एकत्र येईल आणि अजून टेस्टी बनणार आपली रेसिपी.
Okay done. हे बघा आता 5 मिनिटं झाले आणि आता स्नेहा झाकण काढते.
गरम आहे, मस्त वाटतं ना?
हा, आणि आता पाणी ऍड केलंय आणि 1 ग्लास पाणी ऍड केलेलं आहे याच्यामध्ये, कारण आपल्याला सुक्का बनवायचा आहे मस्तपैकी भाकरी सोबत खायला.
हो
आणि आता झाकण दिलेलं आहे, 10 मिनिटात होईल ना?
हो, 10 ते 12 मिनटं.
10 ते 12 मिनिटामध्ये मस्तपैकी काल्या चिंबोऱ्यांची रेसिपी तयार होईल. फायनली चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे आणि आता स्नेहा झाकण काढते. मला वाटतं मलाच करावं लागेल परत.
नाही निघेल, थांबा, गरम.
हो हो हो, लजीज, काय सुगंध सुटला, एकच नंबर.
हो मस्तच वाटत.
आता काय करते, कोथिंबीर.
हो
ते बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे स्नेहाने. अजून एकदा लवकर.
ओके.
तर फायनली आता आम्ही जेवायला घेतलेला आहे. तर या सर्वांनी जेवायला, सानू युनिफॉर्मच्या ड्रेसवरतीच आहे आज ना.
स्कूल युनिफॉर्मवरती मसाला टेस्ट करते पहिले. मला असं वाटतं की खूप टेस्टी झालाय.
छान झालाय.
मस्त.
सानू पण सांगेल, सानूला खूप आवडतात हे खेकडे.
कसं झालं सानू?
आवडला?
मस्त.
तर या सर्वांनी जेवायला बघ किती छान असा कलर सुद्धा आलेला आहे. बघा अप्रतिम असं दिसतोय. नाही नाही, मी असं पकडेल, नको.
पकडू नको
हे बघा, या चिंबोरी खायला. खूप छान झालेत क्रॅब.
है ना?
हा एकदम टेस्टी लागतात.
हो.
म्हणजे आतमधला जो क्रॅबमधला जो चिंबुरी आहे ना, त्याच्यामधला जो मांस असतो ना, हा बघा, मला कशी अशी डायरेक्ट खायची सवय आहे ना, हा खूप छान शिजलाय, असं खूप झालंय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.